नमस्कार, माझ्या बरेच सबस्क्रायबर यांना बरेचसे प्रश्न असतात आणि ते मला कमेंटच्या माध्यमातून विचारत असतात. तर असाच प्रश्न प्रीती कांबळे यांनी विचारलेला आहे, मॅडम, बीडच्या जागा निघाल्या आहेत का अंगणवाडी सेविकासाठी आणि फॉर्म कुठे भरायचा यावर व्हिडिओ बनवा ना. तर खास माझ्या प्रीतीताई आणि ताईंनो, तुम्हाला खरंच सेविका बनायचे असेल तर तुमच्यासाठी पण हा व्हिडिओ खास. तर गुड न्यूज आहे तुमच्यासाठी, बीडमध्ये सहाशे वीस रिक्त पदांची भरती उद्यापासून करता येणार अर्ज, जाणून घ्या डिटेल्स. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि अर्ज कुठे करायचा आहे व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला सांगणार आहे. नमस्कार, मी sarita waghmare, तुम्हा सर्वांचं तुमच्या आवडत्या Smart PreSchool Education या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर गुड न्यूज अशी आहे की महिला व बालविकास विभागाअंतर्गत जिल्ह्यात अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या भरतीसाठी सोमवारपासून अर्ज प्रक्रिया सुरू होत आहे. बीड जिल्ह्यातील एकूण तेरा एकात्मिक बालविकास प्रकल्पाअंतर्गत ही भरती प्रक्रिया पूर्ण होणार आहे. बीड जिल्हा महिला व बालविकास विभागाअंतर्गत दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये मुख्यमंत्र्याचे शंभर दिवस कार्यक्रमाअंतर्गत अंगणवाडी सेविका व मदतनीस पदभरती केली जाणार आहे. महिला व बालविकास विभागाअंतर्गत बीड जिल्ह्यातील अंगणवाडी सेविका व मदतनीस पदांच्या सहाशे वीस रिक्त जागा भरण्यासाठी नुकतीच जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली असून त्यासाठी अर्ज प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. या भरती प्रक्रियेत सहभागी होणाऱ्या इच्छुक आणि पात्र महिलांनी जिल्हा बालविकास प्रकल्प अधिकारी कार्यालयाकडे दहा मार्चपर्यंत अर्ज सादर करावेत, असे आवाहन महिला व बालविकास अधिकारी कालिदास बडे यांच्याकडून करण्यात आलेले आहे. बीड जिल्ह्यातील एकूण तेरा एकात्मिक बालविकास प्रकल्पाअंतर्गत ही भरती प्रक्रिया पूर्ण केली जाणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या शंभर दिवस कार्यक्रमाअंतर्गत दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये ही भरती प्रक्रिया राबवली जात आहे. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस पदासाठी एकूण सहाशे वीस रिक्त जागा भरल्या जाणार आहेत. शिरूर कासार आणि पाटोदा प्रकल्पामध्ये ही प्रक्रिया फेब्रुवारीपासून सुरू झाली होती. मात्र इतर सर्व प्रकल्पांसाठी चोवीस फेब्रुवारी ते दहा मार्च या कालावधीत अर्ज स्वीकारले जाणार आहेत. महिला व बालविकास विभागांतर्गत पार पडणारी ही भरती प्रक्रिया पारदर्शकपणे होणार असल्याची माहिती बीड जिल्हा महिला व बालविकास विभागाचे मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय कालिदास बडे यांनी दिली आहे. तर बीड जिल्ह्यातील ज्या मैत्रिणी अंगणवाडी सेविका मदतनीस होण्यास पात्र असतील आणि इच्छुक असतील त्यांनी बालविकास प्रकल्प अधिकारी कार्यालय बीड येथे दहा मार्चपर्यंत अर्ज सादर करावेत. आता बीड जिल्ह्यामध्ये ज्या तालुक्यांमध्ये ह्या जागा निघालेल्या असतील ग्रामीण भागात, त्या तालुक्यातील ज्या इच्छुक ताई आहेत त्यांनी बालविकास प्रकल्प अधिकारी कार्यालय प्रकल्प स्तरावर तालुक्याच्या ठिकाणी प्रकल्प कार्यालय असते, तिथे तुम्हाला हे ऑफलाईन अर्ज पोचवायचे आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी भरती स्थगित करण्यात आलेली होती, परंतु आता शासनाच्या निर्देशानुसार ती पुन्हा सुरू करण्यात आलेली आहे. मदतनीसांना पदोन्नतीद्वारे अंगणवाडी सेविका पदावर नियुक्ती देऊन उर्वरित रिक्त पदे भरली जाणार आहेत असे ते म्हणाले. तर मग प्रीतीताईसारख्या कोण कोण महिला पात्र आहेत अंगणवाडी सेविका आणि मदतनीस होण्यासाठी, त्यांनी लवकरात लवकर सुरू करा प्रोसेस. कागदपत्र कोणती लागणार हे तुम्ही याआधी टाकलेल्या व्हिडिओमध्ये पाहून घ्या आणि लवकर ऑफलाईन अर्ज आणून तो लवकर भरून घ्या आणि तुमच्या प्रकल्प कार्यालयामध्ये पोचवा. त्याची एक ओसी घ्या आणि तुमच्या जवळ ठेवा. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवली याबद्दल आनंद झालेलाच असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा. बीड जिल्ह्याप्रमाणे सर्वच जिल्ह्यात भरती सुरू झालेली आहे, तर तुम्हाला आणखी कोणत्या जिल्ह्यामधील भरतीविषयी माहिती पाहिजे हे कमेंटमध्ये टाकायला विसरू नका. आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या आवडत्या Smart PreSchool Education या चॅनलवर उद्या संध्याकाळी सात वाजता. तोपर्यंत सर्वांचे आभार, धन्यवाद.